नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे विरुद्धार्थी शब्द भाग 2 पाहणार आहोत. मागील भागात पाहिले त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही शब्द आहेत ते पाहणार आहोत. ते आहेत कुशल, अकुशल, मर्यादित, अमर्याद, समान, असमान, मूर्त, अमूर्त, समाधान, असमाधान, चल, अचल, तुलनीय, अतुलनीय. पुढे आहेत यशस्वी, अयशस्वी, सफल, असफल, दृश्य, अदृश्य, योग्य, अयोग्य, समर्थ, असमर्थ, नियमित, अनियमित, लिखित, अलिखित. पुढे आहे सहकार, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे असहकार, नित्य, अनित्य, लौकिक, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अलौकिक, सत्य, असत्य, नियंत्रित, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनियंत्रित, रसिक, अरसिक, साध्य, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे असाध्य, साध्य, असाध्य. पुढे दिले आहे विरुद्धार्थी शब्द रुंद, अरुंद, सामान्य, असामान्य, नीती, अनीती, विकारी, अविकारी, साधारण, असाधारण, न्याय, अन्याय, विचारी, अविचारी, विचारी, अविचारी. पुढील शब्द आहेत स्पृश्य, अस्पृश्य, विभक्त, अविभक्त, सूर, असूर, विवाहित, अविवाहित, सुरक्षित, असुरक्षित, पराजित, अपराजित, पवित्र, अपवित्र. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत परिचित, अपरिचित, संतोष, असंतोष, पारदर्शक, अपारदर्शक, विश्वास, अविश्वास, स्थिर, अस्थिर, वैध, अवैध, स्पष्ट, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अपष्ट, स्पष्ट, अपष्ट, ज्ञानी, अज्ञानी, सभ्य, असभ्य, क्षय, अक्षय, शुभ, अशुभ, शुद्ध, अशुद्ध, क्षांत, अशांत, ज्ञात, अज्ञात, ज्ञान, अज्ञान.
हिंसा, अहिंसा, स्वस्थ, अस्वस्थ, स्वच्छ, अस्वच्छ, स्पष्ट, अस्पष्ट, स्थिर, अस्थिर, शाश्वत, अशाश्वत, शक्य, अशक्य. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत प्रिय, अप्रिय, प्रामाणिक, अप्रामाणिक, प्रसिद्ध, अप्रसिद्ध, प्रशस्त, अप्रशस्त, प्रसन्न, अप्रसन्न, प्रमाण, अप्रमाण, प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष. लोभी, निर्लोभी, व्यसनी, निर्व्यसनी, धनवान, निर्धन, लागू, गैरलागू, समज, गैरसमज, हजर, गैरहजर, शिस्त, गैरशिस्त, जबाबदार, बेजबाबदार, कायदेशीर, बेकायदेशीर. मान, अवमान, गुणी, अवगुणी, कृपा, अवकृपा, चूक, बिनचूक, पगारी, बिनपगारी, कायदेशीर, बेकायदेशीर. जबाबदार, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे बेजबाबदार, जबाबदार, बेजबाबदार. सबला, अबला, सशक्त, अशक्त, सकारण, अकारण, सकर्मक, अकर्मक, सदाचार, अनाचार, सचेतन, अचेतन, सलग, अलग. सज्ञान, अज्ञान, सत्पात्र, अपात्र, सदाचार, अनाचार, सन्मान, अपमान, होकार, नकार, उत्कर्ष, अपकर्ष, सुशिक्षित, अशिक्षित. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत सुसह्य, असह्य, सद्गुण, दुर्गुण, सुबुद्धी, दुर्बुद्धी, शुभशकून, अपशकून, स्वकीय, परकीय, सुरक्षित, असुरक्षित, सुबोध, दुर्बोध, सुविचार, कुविचार.
पुढील शब्द आहेत स्वातंत्र्य, पारतंत्र्य. स्वदेश, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे परदेश. सुस्वरूप, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप. सुकर, दुष्कर. स्वाधीन, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे पराधीन. सुयश, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अपयश. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत इहलौकिक, पारलौकिक. विजय, पराजय. स्मरण, विस्मरण. सुसंगत, विसंगत. सुवार्ता, दुवार्ता. परत परत सराव केल्यास या शब्दांचा उपयोग आपल्याला परीक्षेसाठी होईल.